आपण पाहतायत digital Ahilyanagar. मुसळधार पावसामुळे जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी पाहायला मिळतंय आणि आता आपण आहोत रवीश कॉलनी या ठिकाणी. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सीना नदी दुधडी भरून वाहते, त्यामुळे नागरिकांच्या घरात गुडघ्या इथपर्यंत पाणी पाहायला मिळतंय. येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. तरुण वर्ग रात्रभर या ठिकाणी जागरण करून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. आता या ठिकाणी आपल्याबरोबर आमदार संग्राम जगताप आहेत. त्यांना ही माहिती कळाल्याबरोबर ते तात्काळ या ठिकाणी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, मोठ्या प्रमाणात या भागामध्ये पाणी साचलंय?
नाही, अहिल्यानगर शहरामधून मुख्यतः सीना नदी जाती आणि काय आज नाही, ते जुन्या म्हणजे शहर जसं स्थापन नव्हतं त्यावेळेसपासून जाते. आपण पाहतो की वर्षानुवर्ष अनेक लोक त्यामध्ये भर टाकत गेले आणि नदी पात्र असताना ओढे असताना बुजवले आणि त्यामध्ये आज आपण पाहतो की अतिवृष्टी झालेली आहे. ही काय फक्त इथंच नाही तर महाराष्ट्र असेल किंवा पंजाब सरकार राज्य असेल इथं सुद्धा आपल्याला अतिवृष्टी झालेली पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं या नदी पात्राचे आजपर्यंत कुठेही कधी मोज मोजणी नव्हती, पण दोन हजार सोळा साली आम्ही याच्यावरती मागणी केली शासनाकडं. त्यावेळी तत्कालीन महसूल मंत्री खडसे साहेब होते दोन हजार सोळामध्ये आणि त्यांना आम्ही सांगितलं की नदीचं पात्र मोजून घ्या आणि दोन हजार सतरामध्ये मोजणी झाली आणि अठरामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी साहेब आल्यानंतर त्यांनी अतिक्रमण काढण्याकरता नदी पात्रातलं अतिक्रमण काढण्याकरता सुरुवात केली. पण त्याच्यामध्ये जे सक्षम लोक आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, मोठे व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडून नदीपात्रामध्ये अतिक्रमण होणं हे, हे अपेक्षित नव्हतं. एखाद्या सर्वसामान्य लोकांनी केलं, जो पोटाकरता करतो किंवा राहण्याकरता करतो आपण समजू शकतो, पण सक्षम लोकांनी ते अतिक्रमण केलं. पण अतिक्रमण काढण्याकरता त्यांनी विरोध दर्शवला आणि छत्रपती संभाजीनगरच्या न्यायालयामधून त्यांनी तात्पुरती स्थगिती मिळवली. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करणार आहे की याच्यामध्ये ही सगळी फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मान्य न्यायालयाला ही परिस्थिती दाखवा आणि तो स्थगिती उठवा आणि जे काही सर्व मोठ्या लोकांनी अतिक्रमण केलंय त्याचं अतिक्रमण काढा. म्हणजे हे लोक हे जे काय केलं हे नदी पात्रातलं पाणी जरी जरी वा वाढून आलं तरी ते वाहून जाईल, त्यामुळे कुठे अडथळा निर्माण होणार नाही. पण हे लोक सक्षम असताना देखील असं घडतं हे दुर्दैव आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की हा सगळा परिणाम अतिक्रमण केल्याचा हा परिणाम पाहायला मिळतोय का?
त्यामुळं नाही, आपण नैसर्गिकरित्या कुठलाही ओढा बुजू नये, कुठलाही नदी पात्र बुजू नये. हे लोक असं जर करत असतील तर हे बरोबर नाहीये. ठीक आहे, आता निसर्गाचा प्रकोप झालेला आहे, अतिवृष्टी झालेलीच आहे, ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळाला, पण आपण ते जर केलं नाही, म्हणजे जर अतिक्रमण केलं नाही तर प्रकोप थोडा कमी जाणवल. आणि जर उद्या नागरी वस्तीमध्ये पूर म्हणतो तर आपण तो कुठेही पाणी घुसत असतो त्याला आपण पूर म्हणत असतो. पण लोकांनी जर अतिक्रमण केलंच नाही तर ते आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपण निश्चित रूपानं शासनाचं मान्य न्यायालयात सुद्धा विनंती आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण करू आणि ते काढण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत.
बरं, आता आमदार साहेब, वेळोवेळी पावसाचा इशारा दिला जातोय, मुसळधार पावसाचा इशारा दिला जातोय, मात्र प्रशासनाच्या माध्यमातून कुठेही उपाययोजना केल्याचं पाहायला मिळत नाहीये.
आणि निश्चित आज आपण पाहतोय की जिथं जिथं आता सकाळी तुम्ही म्हणता हे सकाळी सहा नंतर पाणी आलेलं आहे आणि नगर शहरातला पाऊस नाही, हा बाहेर जेव्हा तालुक्यात पडतो म्हणजे डोंगरगंजचा परिसर असेल, इतर परिसर असेल, या सगळ्या परिसरात जेव्हा पाऊस होतो तर त्याचं पाणी आपल्याला शहरातून जातं. त्यामुळं हे सगळं आता प्रशासन आता तिथं नालेगावच्या परिसरात जिथे जिथं आहे तिथं होड्या आल्यात, मग बचाव कार्य, फायर ब्रिगेडचे लोक आहेत, त्यामुळे सगळी यंत्रणा सज्ज आहे.
बरं, मग आता ह्या भागात कधी यंत्रणा येणार आणि नागरिकांना कधी?
यंत्रणा आलेली आहे, सरकारी यंत्रणा सगळीकडे आहे. इथं कुठेही न- कुठलाही मनुष्यजीवी हान होणार नाही याची काळजी, दक्षता ही प्रशासनाकडून घेण्यात आलेली आहे.
पण इथलच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की इकडे महापालिका प्रशासन लक्ष देत नाहीये, इकडे कचरा मोठ्या प्रमाणात आहे, इकडे जेव्हा जेव्हा पाऊस येतो तेव्हा तेव्हा ह्या भागात मोठ्या प्रमाणात पाणी येतं, तर मग काय उपाय योजना केल्या जातील?
नाही, नदी जसं मी सांगितलं, नदी पात्राचाच थोडा प्रॉब्लेम आहे. लोकांनी आपण पाहतो की बरीच मोठ्या प्रमाणात भर टाकलेली, ती काय आज नाही, आता वर्षानुवर्ष टाकलेली, त्यांचा आपला प्रयत्न चालू की ते काढावी, लोकांनी सुद्धा सहकार्य करणं गरजेचं आहे. असं न्यायालयामध्ये जाऊन स्थगिती घेणं काही योग्य नाही.
नक्कीच नक्कीच. आता आपल्या बरोबर आयुक्त साहेब देखील आहेत. आयुक्त साहेब, इथलच्या नागरिकांचं तरुण तरुणांचं असं म्हणणं होतं की आयुक्त साहेबांचं इकडे लक्ष नाही, प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही, दरवेळेसच हा प्रॉब्लेम होतोय आणि तुमच्याकडे बोर्ड दाखवले जाते, काय सांगाल?
रवीश कॉलनीमध्ये मी आतापर्यंत दहा ते बारा वेळा आलेलो आहे, त्यामुळे लक्ष नाही म्हणणे हे चुकीचं आहे. आता मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, पाणी आलेलं आहे आणि आपण नदी खोलीकरण आणि ह्याच्या का यावरती देखील कामं केलेली आहेत. नाला साफसफाई यावर्षी मे पासून केलेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस वरच्या पाणलोटात झाल्यामुळे खाली पाण्याची पातळी वाढलेली आहे. आता आम्ही नागापूर पासून पाहत आलो, पाच सहा फूट पाण्याची खाली लेवल गेलेली आहे. अजून एक दोन तास थांबलं की आपलं पाणी नदीच्या पात्रापर्यंत जाईल, बाहेर पाणी पडणार नाही.
बरं, पण नागरिकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा ही पूर परिस्थिती निर्माण होती, हे सगळं होतं, तेव्हाच सगळे पाहणी करायला येतात, ही सगळी स्टंटबाजी केली जाते, काय सांगाल?
अहो, ह्या रवीश कॉलनीमध्ये मी आतापर्यंत मागच्या तीन चार महिन्यात दहा ते बारा वेळा आलेलो आहे, त्यामुळं असं काय आम्हाला स्टंट करायचं काही कारण नाही.
पण साहेब, मग हे पाणी आता तुम्ही दहा ते बारा वेळेस आले म्हणताय, मग आता हे नागरिकांच्या घरातपाणी शिरतंय, काय सांगाल?
नागरिकांच्या घरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे वरच्या पाणलोटामध्ये सीना नदीच्या उगमस्थानापासून ससेवाडीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे हा सकाळी सहा साडेसहा नंतर हा पाणी वाहून आलेलं आहे सर्व, त्यामुळे ते पाणी नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे.
आता आम्ही पाहिलं काही वेळापूर्वी चेंबर मधून सुद्धा आता पाणी येतंय, साप निघतायत, लहान लेकरं घेऊन लोक दुसऱ्या मजल्यावर जात आहेत. एका आजीबाईला काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणावरून अक्षरशः उचललंय, ती आजीबाई रडत होती, मी आता मरेल मरेल म्हणून, मात्र त्या तरुणांनी तिला जीवदान दिलंय, काय सांगाल?
त्या तरुणांचं अभिनंदन. असंच तरुणांनी पुढे येऊन यामध्ये या आपत्तीच्या काळामध्ये मदत केली पाहिजे.
पण प्रशासनाचं काय, प्रशासन काय करेल?
प्रशासन शहरामध्ये चौदा किलोमीटरची लेंथ आहे, वेगवेगळ्या ठिकाणी काम करते. आम्ही वारुळाच्या मारुती परिसरामध्ये काही लोक घरामध्ये अडकलेली होते, त्यांना देखील आम्ही काढलेलं आहे. जिथून जिथून आम्हाला कॉल येतो किंवा माहि-, मदत माहिती त्या ठिकाणी आम्ही पोहोचतोय.
नक्कीच निसर्गापुढे कोणी काही करू शकत नाही, मात्र नागरिकांचं असं म्हणणं आहे की महापालिका प्रशासनाने जागरूक राहून परिसराची पाहणी करावी आणि उपाययोजना कराव्या. डिजिटल अहिल्यानगरसाठी कॅमेरामन वीर कासलीवालसह मी Rani kasliwal.